नाशिक उपोषणाचा 16वा दिवस, महिलांचा आक्रमक पवित्रा. महिलांचा संताप शिगेला, उपोषणाच्या मागण्या पूर्ण न होईपर्यंत लढा सुरू. नाशिक येथे सुरू असलेल्या उपोषणाचा आज 16वा दिवस, महिलांचा आक्रमक पवित्रा. नाशिकमध्ये सुरू असलेल्या उपोषणाने आज 16 दिवस पूर्ण केले असून या उपोषणाच्या ठिकाणी महिलांचा आक्रमक पवित्रा दिसून येत आहे. या उपोषणात महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणावर वाढत आहे आणि अनेक महिला आक्रमक पवित्रा घेऊन आपली नाराजी व्यक्त करत आहेत. हे महिलांचे उपोषण त्यांच्या आर्थिक मागण्यांसाठी असून त्यांनी अनेक वर्ष काम करूनही केवळ 3000 रुपये मासिक वेतन मिळत असल्याची तक्रार केली. 3000 रुपयात संपूर्ण कुटुंब चालवणं अशक्य असल्याने त्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना थेट प्रश्न विचारला. मात्र मुख्यमंत्र्यांसह इतर मंत्र्यांनी या आंदोलनाकडे दुर्लक्ष केलं. उपोषणाच्या ठिकाणी अनेक नामांकित नेत्यांनी हजेरी लावली. महिलांचे हे उपोषण त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांचा अस्तित्व संबंधी आहे आणि त्यांनी अनेक वर्षापासून सहन केलेला अन्याय यापुढे सहन न करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. प्रशासनाच्या उदासीनतेमुळे महिलांमध्ये अधिक नाराजी आहे. आजच्या उपोषणात महाराष्ट्र राज्य आई संघटनेच्या संगीताताई कडाळे, वंदनाताई संसारे, रंजनाताई आहेर, सुमन गंगाधर राजगुरू, सुमनताई खरोटे, मंगलाताई माळेकर आणि हरीशभाई केदारे यांच्यासारख्या प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या उपोषणात महिलांनी आपला निर्धार व्यक्त केला आहे की मागण्या पूर्ण होईपर्यंत उपोषण सुरूच राहील.
मी आमच्या महिलामध्ये आता 89 पासून मी कार्यरत आहे. या दवाखान्यामध्ये कामं करून करून आमचं आयुष्य पूर्ण होत आलेले, तरी सरकारला मी सुद्धा लाज काही वाटत नाही. अशा सरकारला निदान निर्लज्ज बंद करणं चांगलं बनून आमच्या महिलांची काळजी घ्यावा. आमच्या महिलांना 3000 रुपये फक्त आता 50 पासून 50 रुपये महिन्यापासून आता 3000 रुपये महिना झाला. काही महिलांनी, आमच्या महिलांनी आत्महत्या केली, त्यांच्या भागात नसल्यामुळे 3000 रुपयामध्ये पूर्ण होत नव्हतं म्हणून काही महिलांनी आत्महत्या केली. काही महिला गेलेल्या आहे वरती, काही महिलांनी आता त्या फार वयोवृद्ध झालेल्या आहे. अशा महिलांना संडास बाथरूम पासून तर पूर्ण कामं करावं लागतात आम्हाला. कपडे धुणं, संडास बाथरूम धुणं, गवतं काढणं, अमकं करणं, तमकं करणं, सर्व म्हणजे जे नाही ते आम्हाला कामं करावं लागत. आणि ते कामं करून सुद्धा आम्हाला सरकार काय म्हणत 3000 रुपये पेमेंट देतो. त्याला लाज वाटली पाहिजे सरकारला, अशा सरकारांना.
3,000 रुपये महिना त्यांचा कुत्र्याचा काय, पण त्यांचा एवढं हे असेल ते सुद्धा पुरं होत नसेल, आठवड्याला त्यांना पुरत नसेल. त्यांचा एखादा लेकरू असेल तर आठवड्याला त्याला 3,000 रुपये पुरत नसेल, रोजचे पुरत नसेल. आणि आम्हाला 3,000 रुपये महिना देतो. आता सरकार नीट कसा जन्माला आला आहे? एका नाशिकमध्ये येऊन सुद्धा आम्हाला आज 14 दिवसामध्ये एक वेळेस सुद्धा भेट द्यायला आलेले नाही आहे ते सरकार. ते झोप येत्या का जागेवर हे करतो. यांना जर कामं करायचे नसतील आमचे, यांनी सरळ राजीनामा द्यावा आणि खुर्च्या खाली करावा, ही माझी विनंती सगळ्यांना.
मंगला रमेश माळेकर, धकांबळवरून. या स्त्री परिचारिका महिलांसाठी आज 13 तारखेपासून आज 24 तारखेपर्यंत, 24 तारीख आहे, तर तो तेव्हापासून आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. पण सरकारने अजून कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. आणि ह्या महिलांचा स्त्री परिचारिका महिलांचे फक्त महिन्याला 3,000 रुपये इतकंच पेमेंट आहे. तुम्ही सांगा सरकार, 3,000 रुपयामध्ये तुमचं तरी घर चालतं का? तुमच्या कुत्र्यांच्या बिस्किटांचा खर्च एका महिन्याचा एका आठवड्याचा 3,000 रुपये आहेत आणि यांना एका महिन्याचं पेमेंट तुम्ही 3,000 रुपये देता. सांगा तुम्हीच, परवडतं का यांना? यांचे मुलं, यांचं शिक्षण, यांच्या सगळ्या गोष्टी अपूर्ण असतात, यांना मन मारून जगावं लागतं. आणि मग हे सरकार काय कामाचं? माझी एवढीच सरकारला विनंती आहे की यांना कमीत कमी 18 ते 19,000 रुपये महिन्याला पेमेंट द्यावा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
सगळ्यांना माझा नमस्कार. माझं नाव रंजना दत्तात्रय आहे. आज 14 दिवस झाले उपोषणाला, विनोद भाऊ उपोषणाला बसलेले आहे, तरी या सरकारने एक दिवस सुद्धा भेट दिली नाही. आज 2096 पासून सगळ्या महिला 50 रुपये महिन्यापासून काम करताय. आज 3,000 रुपये महिना देत आहे, तरी या सरकारने थोडीफार तरी काहीतरी लाज वाटायला पाहिजे या सरकारला, का पेमेंट वाढवायला पाहिजे या सगळ्या महिलांचे. आज सगळ्या महिला इथं एवढं लांबून येतात, पाण्या पावसाचं बसतात इथे, संध्याकाळी परत जात, त्यांचे किती हाल आहे, तरी या सरकारला थोडी सुद्धा जाग येत नाही. आज किती वर्ष झाले तरी या महिलांचे पगार वाढवत नाही सरकार. या सरकारला थोडीफार तरी लाज वाटायला पाहिजे का आज या महिला एवढ्या वर्षापासून बसताय इथे, उपोषण चालू आहे, तरी या सरकारने आजपर्यंत भेट दिली नाही. तरी आम्हाला 18,000 रुपये वेतन दिलंच पाहिजे सरकारने, वेतन दिलंच पाहिजे सरकारने.
जय भीम. मी वंदनाताई पावसाळे बोलत आहे. आज 14 दिवस झाले इथं उपोषण घेतलंय विनोद भाऊ भोसले यांनी. खेड्यापाड्यातून रोज एवढा पाण्या पावसाच्या या बायका पाय पाय येता जाता सर्व महिलांसाठी म्हणजे एवढा कठीण प्रसंग आहे हा. 3000 रुपये पगार तर देता देता, पण यांना रोजचं जाण्या येण्याचं भाडं, रोजचे कामधंदे सोडून या सर्व बायका इथं बसलेल्या आहेत. हे काय घरच्या म्हणजे लखपती नाहीये, या गरीब आहे. त्याच्यासाठी त्या रोज येत्या, एक रोज म्हणजे एक आशाची किरण घेऊन येत्या, आज तरी आम्हाला काहीतरी न्याय भेटेल.
रोज येतात, संध्याकाळी पोट पाडून त्या रोज घरी जात्या. सरकारला एवढी तरी लाज वाटली पाहिजे. रोजचा अपडेट असतो आमचा वाला इथला, का आज उपोषण चालू आहे, सगळं माहिती आहे. सरकारला एवढी तरी लाज वाटली पाहिजे का ह्या बायांचा काहीतरी विचार केला पाहिजे, या महिलांचा विचार केला पाहिजे, यांच्या कुटुंबाचा विचार केला पाहिजे. आज काही काही महिलांनी तर विष घेऊन त्यांनी आत्महत्या केली आहे, त्यांचा सुद्धा विचार केला जात नाही. कोरोनाच्या काळामध्ये काही महिला जेव्हा हे झालेले आहे, म्हणजे एक्सपायर झालेले आहे, त्या महिलांसाठी सुद्धा या सरकारनं काहीच केलेलं नाहीये. या दवाखान्यामध्ये एवढे घाणघाण कामं असतात, यांना डिलिव्हरीचे कामं करावं लागत आहे, साफसफाईचे सर्व कामं करावं लागत आहे. आपण आपल्या घरात जर डिलिव्हरीचं करायचं असतं तरी पण आपल्याला कंटाळा येतो. या बायका रोज म्हणजे सकाळी उठल्या का त्यांना तेच कामं असत्या. घरी गेल्याच्या नंतर यांना म्हणजे अन्न कसं खावा हे सुद्धा त्यांना खायची इच्छा होत नाही. एवढे घाण कामं करतात. जर आज या बायकांनी हे कामं जर केले नाही तर आपल्यासारख्याला, तुमच्यासारखे मंत्री म्हणा का आमच्यासारखे लोक म्हणा, आपल्याला एक किडे लागतील, किडे, सगळ्यांना आजार लागतील. एवढं घाण काम हे लोक करत्या. यांच्यासाठी सरकारनं जागा झालं पाहिजे. झोपेचं सोंग घेतलेलं आहे सरकारनं, आता जागा झालं पाहिजे. यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, एवढीच आमची विनंती आहे. का इकडं सरकार येऊन सुद्धा, इथं या मंत्री आल्याच्या नंतर सुद्धा उपोषणाच्या ठिकाणी त्यांनी आम्हाला भेट दिली नाही. छगन भुजबळ सर इथं आले, आमच्या बायकांना त्यांनी हे उत्तर दिलं तर 1500 रुपये तुम्हाला बिना कामं करता भेटता. सर, अहो 1500 रुपयामध्ये काय होतं? 1500 रुपये कामं करता भेटता, पण हे रात्र दिवसाचे कष्ट करताय, या कष्टाचे यांना पैसे का भेटत नाही? यांच्या याच्यामध्ये पगारात वाढ का होत नाहीये? यांच्या पगारात तुम्ही वाढ केली पाहिजे ना. तुम्हाला तुमच्या घरातले द्यायचे नाहीये सर ते पैसे. आणि ते जे पैसे मागताय तर ते फुकट तुमच्याकडे मागत नाही, त्यांच्या कष्टाचे पैसे मागताय, त्यांच्या मेहनतीचे पैसे मागताय. तर सरकारला एवढंच म्हणणं आहे आमचं का त्यांनी आमचावाला लवकरात लवकर दखल घ्यावा आणि आमच्यावाल्या मागण्या यांनी मान्य करावा, एवढीच विनंती आहे.
वृत्तसंकलन विभाग, Maharashtra Varta 24 news.